जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड पोलीस दलांकडून रात्री निर्भया रॅली काढण्यात आली भयमुक्त आणि नांदेड सुरक्षित या संकल्पनेतून ही रॅली काढण्यात आली ही रॅली महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली ही रॅली रात्री आठ ते दहा पर्यंत काढण्यात आली या रॅलीत शहरातून महिला मुलींनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या या रॅलीत समृद्ध जीवन प्रतिष्ठान संस्थेने काढलेल्या मशाल रॅलीने नांदेडकरांचे लक्ष वेधले होते सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड आज जागीर महिला दिनानिमित्त माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनातील नांदेड जिल्हा पोलिस दलातर्फे निर्भयारली आपण नांदेड शहरात तयार केली भयमुक्त आणि सुरक्षित नांदेड ही संकल्पना हा विषय घेऊन आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये खूप उत्स्फूर्त आणि खूप उत्साहाने प्रतिसाद समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमधून आम्हाला मिळाला अगदी लहान मुलींपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत नागरिकांपर्यंत महिला याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या वेगवेगळ्या समाज घटकातल्या महिला होत्या डॉक्टर्स होते शिक्षक शिक्षिका होत्या नर्सेस होत्या काही अधिकारी होते तर वेगवेगळ्या समाज घटकात वी फळ विक्रेत्याही होत्या त्यामुळे वेगवेगळ्या समाज घटक आणि वेगवेगळे वयोगट यामधल्या महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या नांदेड रॅलीला दिला निर्भया रॅलीला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आपलं नांदेड निर् निर्भयरित्या रात्रीचं सुद्धा महिलांना सुरक्षित राहावं हो। याकरिता आम्ही नांदेड जिल्हा पोलीस सदैव कटिबद्ध आहोत वेगवेगळे वे उपक्रम नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे भरोसा सेल असो डामिनी असो आता नुकताच मान्य पोलीस निरीक्षकांनी चालू केलेला सेफ स्ट्रीट सेफ राईट हा उपक्रम असो हो। हा आपण महिलांकरता नांदेडकर वासियांकरता राबवत आहोत हो। पुन्हा एकदा नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्वांना महिला दिनाच्या कृत्यक्ष नांदेड सुरक्षित आणि भयमुक्त निर्भय व्हावं महिलांसाठी सर्वांसाठी हा विषय हा विषय लोकांपर्यंत घेऊन जाणं हा उद्देश होता